नमस्कार, मी गिरीश मांजरेकर, atgc बायोटेकमधून. आज मी आलो आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या अरणगाव इथले शेतकरी आहेत. सर आपला परिचय देतात.
आमच्या मालकाचं नाव आहे नामदेव यशवंत धामणे, ख सारोळा.
गाव कुठलं? तर हे आपलं फळमाशीसाठीचं प्रोडक्ट आहे Akarsh ME.
हां
आज आपण अभय ॲग्रो ह्यांच्या अरणगाव यांच्यामार्फत आपल्याकडे आलो आहे.
हां.
तर आपण हे लावायचं कसं हे थोडक्यात बघूया. हे अडीचशे ग्रामचं पाऊच आहे.
हं,
ह्याच्यामध्ये अशा प्रकारची जेल येते.
हं, हं,
ही जेल जी आहे ही या डब्यामध्ये पूर्णतः काढून घ्यायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये दहा मिली साहेब फिप्रोनिल म्हणून एक औषध येते पाच टक्के एसीचं.
हं,
दहा मिलीपेक्षा पुढे वाढवायचं नाही, साडेसात मिलीपेक्षा कमी घ्यायचं नाही, कारण ह्या जेलचा वास जो आहे हा माशांना आकर्षित करतो.
हं,
जर आपण दहा मिलीपेक्षा जास्त वापरलं तर औषधाचा वास जास्त येतो, जेलचा वास कमी येतो. त्याच्यामुळे ते प्रमाण व्यवस्थितच घ्यायचे. हे काढून घेतल्यानंतर व्यवस्थित ते ढवळून घ्यायचे, कारण ते पांढऱ्या रंगाचं औषध येते, म्हणजे पांढरा रंग कुठेही दिसता कामा नये.
हं.
एक पाच मिनिटं जरी गेली तरी आपलं व्यवस्थित ते ढवळून घ्यायचे.
हां, गोळून घ्यायचं.
त्यानंतर हे प्रत्येक झाडाला ह्या चमच्याच्या साहाय्याने पंधरा बाय पंधरा फुटाच्या अंतरावरती एवढी जेल एक ग्रॅमची कुठेही फांदीवरती आपण लावू शकता.
हं. हां हां
लावताना काळजी अशी घ्यायची आहे की ते पसरून लावायचं नाहीये, हे अशा पद्धतीत लावायचं नाहीये.
हां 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 हां
हे जर आपण पसरून लावलं तर ह्याचा वास लवकर उडून जातोय, त्यामुळे लवकर संपते ती जेल.
हां हां
अशा पद्धतीने गोळा जेव्हा आपण लावतोय तेव्हा पस्तीस दिवसापर्यंत त्याचा इफेक्ट राहतो.
हां हां. इफेक्ट राहतो.
हो, पस्तीस दिवसापर्यंत माशी त्याच्यावरती येणार. हे खाद्य आहे, याच्यामध्ये नर आणि मादी दोन्ही सुद्धा खाण्यासाठी येतात.
हां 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 हां
जेव्हा आपण फिप्रोनिल ऍड करतोय त्याच्यामुळे ती मारली जाते. त्याच्यामुळे मार्केटमध्ये नर आणि मादी मारणारं आपलं एकमेव औषध आहे.
हां हां हां
दुसरी गोष्ट, ही आता एका झाडावरती लावले, बॉर्डरने आपल्याला लावायचं नाहीये. बॉर्डरपासून एक पंधरा फूट आत, म्हणजे एक लाईन सोडून बॉर्डरची आतमध्ये औषध, पूर्ण आतमध्ये औषध लावायचे पंधरा बाय पंधरा फुटावरती.
हां.
म्हणजे इथे
ही एक बॉर्डर ही सोडून द्यायची लाईन इथून पुढं लावू लावू शकतो पंधरा पंधरा फूट.
हा एक बॉर्डर तुम्ही सोडून द्यायची, हा आतमध्ये लावायचं पंधरा पंधरा फुटावरती, कारण इथून पंधरा फूट अंतर आपल्याला मिळते.
हां,
दुसरी गोष्ट, पंधरा फुटावरती तुम्ही एक, एक झाड सोडून घ्या. तर हे तुमचं अंतर सात किती फुटाचं आहे? सात सात फुटाचं आहे.
हे सात फुटाचं, सात दोन्ही चौदा.
म्हणजे एक झाड सोडून पलीकडच्या झाडाला आपल्याला एक एकच ठिपका लावायचा आहे. एका झाडावर एक ठिपका एक ग्रॅमचा.
एक
ह्याच्यामध्ये अडीचशे ठिपके होतात एका एकरसाठी आपल्याला डबा फुटतोय एक.
पुरतं समजा एक बॉक्स.
फक्त औषध टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्सून घेणं, औषधाचं प्रमाण, ह्या गोष्टी आपल्याला. कारण ह्याच्यावरती आपल्या ज्या फवारण्या करतो आपण त्याचा इफेक्ट काही होत नाही.
हां हां
पाऊस झाला तरी ते धुपत नाही.
हां.